लावलेल्या दोरीला खेळताना गळफास लागून हार्दिक अहिरे या बारा वर्षांच्या मुलाचा मृत्यू. jalgaon शहरातली घटना. sangli तील आटपाडीत अल्पवयीन शाळकरी मुलीवर लैंगिक अत्याचार, व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देऊन पीडित शाळकरी मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा प्रकार उघडकीस. अल्पवयीन मुलीवर एक्सप्रेस ट्रेनमध्ये अत्याचार, ओळख वाढवून kalyan हून अकोल्याला जात असताना नराधमानं केला अत्याचार. nanded च्या हदगावमध्ये अल्पवयीन मुलीच्या अपहरणाप्रकरणी महिन्यानंतरही मुख्य आरोपी फरार, police ठाण्यावर नागरिकांचा मोर्चा.
मैया की.
beed च्या केजमध्ये दहावीतील मुलीची छेडछाड, वर्षभर त्रास देणाऱ्या ऋषिकेश गलांडेवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. washim जिल्ह्यात मानोरा शहरात काल एका पिसाळलेल्या कुत्र्याचा तब्बल दहा जणांना चावा, चार बालक आणि तीन वृद्धांचा यामध्ये समावेश. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी लोकांकडून पैसे उधार घेत असल्यानं आजीनं नातवाला टोकलं, रागातून नातवाचा आजीवर हल्ला. nashik च्या दिंडोरीतील कोल्हेरमध्ये महिलांनी एकत्र येऊन गावातील अवैध दारू अड्डे उद्ध्वस्त केले, तर गावात दारू पिऊन येणाऱ्या तळीरामांना महिलांकडूनच लाठीचा प्रसाद. nashik च्या मिरजेतून नशेच्या गोळ्या विकणाऱ्या अल्पवयीन मुलासह चौघांना अटक, एक लाख त्र्याहत्तर हजाराच्या नशेच्या नऊशे अठ्ठावीस गोळ्या जप्त. शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ, विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पौष्टिक चॉकलेटमध्ये आढळल्या आळ्या. अभिनेत्री alia bhattची फसवणूक करणाऱ्या तिच्या माजी पर्सनल सेक्रेटरीला अटक, बनावट बिलांच्या माध्यमातून आलियाच्या प्रोडक्शन हाऊस आणि वैयक्तिक खात्यातून सत्याहत्तर लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप. आरोग्य विभागात नोकरी लावून देण्याच्या आमिषानं नव्वद जणांची दीड कोटी रुपयांना फसवणूक, आरोपी nashik पोलिसांच्या ताब्यात. घरगुती वादातून पतीनं पत्नीची धारदार शस्त्रानं केली हत्या, यवतमाळच्या पुसदच्या टिपू सुलतान चौकातली घटना. बुलढाण्यात समृद्धी महामार्गावर अपघात, एका खाजगी प्रवासी बस आणि पिकअपचा अपघात, अपघातात एकोणीस प्रवासी जखमी. nashik च्या मालेगावमधून चाळीस किलो गांजासह तीन मुंबईकर आरोपींना अटक, तिघा आरोपींमध्ये महिलेचाही समावेश. अकोटमध्ये अवैध सावकारीवर सहकार विभागाचा छापा, एकोणसाठ धनादेश, तीन स्टॅम्प पेपर आणि नोंदवही देखील जप्त. washimच्या मंगरुळपीर तालुक्यातील पारडी ताड ते पिंपळखुटा रस्त्याची अवघ्या सहा महिन्यात दुरावस्था, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सहा महिन्यांपूर्वीच याचं काम पूर्ण झालं होतं.
तहव्वूर राणा प्रकरणी एनआयएकडून पुरवणी आरोपपत्र दाखल. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यापूर्वी राणा पवईत येऊन गेल्याची माहिती. राज्यात मराठी भाषेवरून वाद. शाळांमध्ये मराठी महिन्यांच्या नावांमध्ये पाठ्यपुस्तकातून संभ्रम निर्माण. पुस्तकात नमूद असलेल्या मराठी महिन्यांच्या नावाबद्दल स्पष्टता हवी, शिक्षकांची मागणी. संसदीय राजभाषा समितीच्या नऊ सदस्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची राजभवनात भेट घेतली. समितीच्या मुंबई दौऱ्याबद्दल माहिती दिली. धाराशिवमध्ये तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यासाठी खाजगी जमीन थेट खरेदी करण्याची प्रक्रिया. अंदाजे बावीस हजार पाचशे अठ्ठावन्न चौरस मीटर खाजगी जमीन खरेदी केली जाणार असल्याची माहिती. तुळजाभवानी मातेच्या भाविकांना देण्यात येणाऱ्या लाडू प्रसादाची टेस्टिंग पूर्ण. लवकरच भाविकांना लाडू प्रसाद देण्याची तारीख जाहीर करण्यात येणार. शिर्डीत आजपासून तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात. साई समाधी मंदिरात आकर्षक सजावट. Pune metro च्या पीसीएमसी ते निगडी आणि स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्ग विस्ताराला मान्यता. लवकरच बांधकामासाठी ठेकेदाराची नेमणूक केली जाणार. पुणे जिल्ह्यात पर्यटन स्थळावर आता पर्यटकांची संख्या निश्चित केली जाणार. पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीतून सूचना. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्कीच्या ठेकेदारांकडून फसवणूक झाल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. तुमच्या शेतात आलेले पवनचक्कीचे पोल तारा उखडून फेकून द्या, खासदार ओमराजे निंबाळकरांचा आक्रमक इशारा.